मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. तर रात्रीचे मला वाटतं बघा घड्याळ दाखवतो आपल्याला, जवळजवळ साडेबारा वाजले आहेत म्हणजे हम्म. आणि मी आता मुंबईवरून आलो आहे. एक मुंबईला कार्यक्रमाला गेलो होतो आणि घरी आहे माझ्या मी डोंबिवलीच्या. आणि रात्री जवळजवळ बारा वीस बारा पंचवीस झाले आहेत आणि आपण साडेबारा वाजलेत. हे रात्री आपण जवळजवळ आता दोन अडीच वाजेपर्यंत काम करू. काम काय चाललंय बघा, दिवाळीची आता सीझन आहे दिवाळीचा, तर आपण दरवर्षी दिवाळीमधून ग्राहकांना आपल्या उटणं बनवून देतो, पॅकिंग करून देतो. तर आता हे आपण दहा दहा ग्रामचं पॅकिंगचं काम चालू आहे आपल्या घरी. आणि हे माझे सगळे मित्रपरिवार आमचे, म्हणजे माझ्या शब्दाला मान देणारे हा माझा मित्र स्वप्नील गांगण, त्याच्यानंतर हा माझा एक दुसरा मित्र आहे दिनेश चौगले म्हणून, ह्या आमच्या वहिनी आहेत तिकडे, तो माझा पुतण्या आहे. तर असे सगळे माझे मिसेस आतमध्ये आहे, ती व्हिडिओमध्ये नाही आहे. तर हे अशा सगळे त्यांना फक्त मी सांगितलं होतं जरा मदतीला या म्हणून, तर त्यांची दिवसभराची कामं आटपून संध्याकाळी साडेसातला जे त्यांनी काम चालू केलं आहे, आता साडेबारा वाजले, दोन अडीच वाजेपर्यंत आम्ही आता काम करू. अशा पद्धतीने माझं हे उठण्याचं काम चालतं बघा. जर आपल्याला पण दिवाळीमध्ये जर तुम्हाला उटणं हवं असेल वाटण्यासाठी तुमच्या विभागामध्ये दहा ग्राममध्ये किंवा एक किलोमध्ये, तर नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला ऑर्डर करा. आता मी तुम्हाला कसे काम करतायत, कसं पॅकिंग करतायत त्याची थोडी एक झलक दाखवतो बघा. अशा टोपामध्ये वगैरे पूर्ण असं भरून घ्यायचं. हे इकडे वजन चालू आहे बघा. आणि त्यानंतर हे आता ऑलरेडी अशी पाकिटं बनवलेली आहेत बघा. ह्याच्यामध्ये हे दहा दहा ग्रामची पाकिटं आहेत बघा. ते तिकडे आपलं दहा ग्रामचं प्लॅस्टिक पाऊच आहे, त्याला तिथे पण वजन करतायत. आणि वजन झाल्यानंतर ती तिकडे मशीन दिसते, त्या मशीनीवरती आपण पॅक करणार. हे एक एक किलोचे सगळे पॅकिंग आहेत. आता आपला हा मित्र आहे दिनेश चौगले, आपल्या कोकणातला आहे, माझा मित्र आहे, डोंबिवलीकर आहे. त्याला मी पण सांगितलं होतं मित्रा ये म्हणून, तर आपल्या मदतीला आलाय तो. तो पण एक यूट्यूब स्टार आहे. मी मित्र, काय तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव?
माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे मी कोकणी दिनेश.
मी कोकणी दिनेश या नावाने तो यूट्यूब चॅनल चालवतो. धन्यवाद, तू माझ्या शब्दाला मान देऊन इथे आलायस, मला मदत करतोयस. सांग आता जरा तुझ्या यूट्यूब चॅनल बद्दल सांग, आणि आता तुला इथे येऊन हे जे काम करतोयस ते कसं वाटलं? थोडं.
मला खूप छान वाटलं इथे त्यावरती पण खूप छान वाटलं आणि हे काम करायला खूप आनंद आहे, अं, खूप आनंद वाटतोय, कारण का की आपला एक मराठी माणूस आहे, कुठेतरी एवढी मेहनत करून स्ट्रगल करून पुढे जातोय, तर जरूर सपोर्ट दिला पाहिजे.
हा हम्म. कॅमेऱ्याकडे बघ. हम्म. हम्म. हम्म.
आणि खरं मला असं वाटतं की प्रत्येक मुलाने असं बाजूला कोण आहे किंवा मित्र परिवार आहे तर असं सपोर्ट करा. आपल्या मराठी माणसाला नक्कीच पुरण्याचा प्रयत्न करा, खाली बघू नका, त्याला वरती घ्यायचा प्रयत्न करा, एवढंच सांगेन.
नक्की. खूप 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 मोठा विचार मांडला.
आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे तो मेहनत करतोय. आता मला सांगा, दादा आपले आत्ता बाहेरून आले आतमध्ये आणि आम्ही ते काम करतोय, तर असं वाटतंय दिवसभर ते बाहेर असून सुद्धा आता रात्रीभर आमच्यासोबत काम करणार. तर आनंदाची गोष्ट एवढीच आहे की भरपूर मेहनत करतात, भरपूर कष्ट करतात. तर मित्रांनो असेच सपोर्ट करा प्रत्येकाला जरूर.
धन्यवाद, धन्यवाद. आपला मित्र आहे, कोकणातला आहे, डोंबिवलीतला आहे. त्याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे. स्वतः जॉब करून यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ बनवतो, टाकत असतो. नक्की मी ह्या माझ्या व्हिडिओमध्ये त्याच्या यूट्यूब चॅनलची लिंक देईन, तर त्यालाही त्याच्या चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुझं नक्की यूट्यूब चॅनल कसलं आहे आणि त्यामध्ये काय कंटेंट टाकतो तो?
अं, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये गाणी आहेत, अं, भजन आहे आणि शेतीचे व्हिडिओ जास्त आहेत.
हम्म. हम्म. बरं, गाणी वगैरे म्हणजे नक्की काय म्हणजे गा
अं, गाणी म्हणजे गणपती सॉंग वगैरे असतात. अं, माझा मित्र आहे आजा भाजी म्हणून, अं, तो गायक आहे आणि सध्या आम्हाला एक कंटेंट नव्हतं, तर मग आम्ही थोडं युट्यूब चॅनल चालवण्यासाठी ते कंटेंट घेतले, गाणे वगैरे, गणपतीचे सॉंग वगैरे.
हां. हम्म. चांगलं आहे. आपल्या मित्राच्या यूट्यूब चॅनलला पण नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा. परत एकदा यूट्यूब चॅनलचं नाव सांग ना.
अं, माझ्या चॅनलचं नाव आहे मी कोकणी दिनेश
मी कोकणी दिनेश या नावाने त्याचा यूट्यूब चॅनल आहे.
आणि इंस्टाग्रामला पण I D तीच आहे, मी कोकणी दिनेश.
नक्की नक्की मी फॉलो केलंय मित्रांनो, आपण पण फॉलो करा. हा आमचा दुसरा भाऊ आहे, <laughs> त्याला विचारूया काय बोलतोय का. गांगण साहेब बोला. हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे. आमचं एकच गाव आहे राजापूर तालुक्यामध्ये पाचल. आम्ही एकत्र लहानाचे मोठे झालो. तो पण दरवेळी मला नेहमी मदतीला येतो. आमच्या वहिनी आहेत. वहिनी काय सांगाल? <laughs> ठीक आहे, चला. तर या अशा पद्धतीने सगळं काम करतायत. आता मी फ्रेश होऊन ह्यांच्या ह्यांना मी जॉईन होईन. तर नक्की आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर आपलं हे कोणाला दहा ग्रामचं उटणं पाकिट जर हवं असेल तर नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, अचानक भयानक ऑर्डर देऊ नका. दिवाळीच्या सीझनच्या अगोदर ऑर्डर द्या, जेणेकरून तुम्हाला आम्ही वेळेमध्ये पोच करू शकतो. बघा अशा पद्धतीने आपण देतोय. आणि एवढं छान उटणं, सुगंधी उटणं आहे, घरगुती उटणं आहे. खूप लोकांना याचा आवडतंय, अभिप्राय देत आहेत. मी सतत सातत्याने हे गेल्या चार वर्षापासून दिवाळीच्या सीझनमध्ये एक महिना अगोदर ह्याची ॲड करून माझ्या ग्राहकांना, मुंबईच्या ग्राहकांना, जरी डोंबिवलीला राहत असलो तरी मुंबईच्या तिन्ही लाईनमध्ये कुठल्याही स्टेशनला तुम्ही ऑर्डर द्या, त्या ऑर्डर त्या ठिकाणी आपण तुम्हाला पोच करून देतोय. याचे रेट जाणून जाण्या घेण्यासाठी मला तुम्हाला वैयक्तिक कॉल करावा लागेल, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉल करावा लागेल. माझा मोबाईल नंबर आहे eight nine two eight double two five nine nine six. या व्हिडिओ मी मध्ये या व्हिडिओमध्ये मी माझं नाव आणि मोबाईल नंबर देईनच. तर इथेच थांबतो. शुभरात्री, काळजी घ्या आपण सर्व. धन्यवाद.